गेली बारा वर्षापासून आम्ही ही राखी, महाराखी आणि सद तीन हजार तीनशे तेहतीस सदिच्छा पत्र, तीन हजार तीनशे राख्या आणि पंधरा फुटाची महाराखी ही यंदा एस पी ऑफिस नांदेड इथून आदरणीय नांदेड जिल्ह्याचे एस पी अविनाश कुमार यांच्या समर्थ हस्ते बॉर्डरला रवाना केल्या. जवळपास सोळा बॉर्डरला यावर्षी आम्ही रवाना केला. सुरुवात बिरोलीच्या साने गुरुजी आणि आंतरभारतीय विद्यालयातून झाली आणि त्यांचं जो काही शेवट आहे आणि त्यांचं पाठवणं बॉर्डरला तर ते एस पी ऑफिस नांदेडहून आणि राखीचे सुरुवात उद्घाटन हे डॉक्टर बाई केशव ढोंगसे यांच्या समाधीपाशी क्रांती ज्योत क्रांतीज्योत ज्ञानसागर शक्तिपीठाच्या इथून आमचे अध्यक्ष श्री शिवाजी सोसायटीचे प्राध्यापक पुरुषोत्तम धोंडगे साहेब यांच्या समर्थ हस्ते ते विमोचन करून हा उपक्रम जवळपास अठ्ठावीस तारखेला भारतीय सीमेकडे रवाना झाला आणि यंदा हे बारावं वर्ष आहे आणि जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत हा उपक्रम मी चालू ठेवणार आहे.
नेमका उद्देश काय आहे आपल्या याचा?
उद्देश काय आहे की भारत मातेच्या जे काही मिलिटरी मॅन सेवा करतात पण घरी बसून सुद्धा भारत मातेची भक्ती करता येते हा मूळ उद्देश माझ्या डोक्यामध्ये होता. आणि मला एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धातले नऊशे छायाचित्र माझ्या इथं संग्रहीत आहेत आणि त्या चित्राच्या प्रेरणेतून मला हे राखी पाठवण्याची कल्पना सुचली आणि आज बारावं वर्ष आहे. या बारा वर्षामध्ये अनेक बटालियनला मी राख्या पाठवल्या आणि या कंधार मन्याड खोऱ्यातल्या आणि गोदा खोऱ्यातल्या सर्व शालेय भगिनींना ती संधी मिळाली आणि हे जे उपक्रम आहे ते शेवटपर्यंत मी चालू ठेवणार आहे. कारण कुठलंही काही काम करत असताना त्याला टीमची गरज असते, म्हणून आमची जी टीम आहे देशभक्ताची टीम, त्या देशभक्त टीमचं मला भरपूर सहकार्य लागतं आणि माझे पंख ते आहेत म्हणून मला चालता येत नाही यापेक्षा माझे पंख किती मजबूत आहेत याचा याची मला प्रचिती येते, म्हणून हा उपक्रम यशस्वी होत आहे.
आरोही अशोक ढवळे. आज आपल्या शाळेतील भारतीय संविधान भारतीय सैनिकांना यांचा रक्षाबंधन ते मी भाग घेतला, त्याबद्दल भारतीय सैनिकांना शुभेच्छा.
हं, सैनिकांना रक्षाबंधन. हं. भारतीय सैनिकांना शुभेच्छा. हं, तू ये.
नमस्कार बालमित्रांनो, सृष्टी राजपुरा. आज आज सैनिक सैनिकांना रक्षाबंधन यांच्या शुभेच्छा मी भाग घेतले, सहभाग घेतले. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया बालाजी गुंड आहे. आपल्या शाळेत भारतीय सैनिक रक्षाबंधन
कार्यक्रम घेण्यात आला.
कार्यक्रम भाग घेतला. भारतीय सैनिकांना शुभेच्छा.
हम्म. हम्म.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुष्का कांबळे. आज आमच्या शाळेत सैनिकांना राख राख्या असं म्हणजे चिठ्ठीत लिहून द्यायचे असं आमच्या शाळेत
कार्यक्रम घेण्यात आला. भार- भारतीय सैनिकांना
घेण्यात आला. भारतीय सैनिकांना शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
तर माझे नाव नक्षत्रा बालाजी मैसन्ना. आज आपल्या शाळेत निबंध लिहायचा होता भारतीय सैनिकांना, त्याच्यात मी सहभाग घेतला.
सर्वांना शुभेच्छा.
सर्वांना शुभेच्छा.
हम्म.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव विश्वनाथ कांबळे आहे. आज आमच्या शाळेत
रक्षाबंधन सैनिकांना रक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात आला.
भारतीय सैनिकांना रक्षाबंधनाचे कार्यक्रम कार्यक्रम घेण्यात आले.
भारतीय सैनिकांना शुभेच्छा.
भारतीय सैनिकांना आमच्याकडून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा.
रक्षाबंधन. ठीक. जय हिंद. आज आमच्या महात्मा फुले प्राथमिक शाळेमध्ये संत गाडगे बाबा शिक्षण संस्था कंधार संचलित संस्थेचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डी एन केंद्रे साहेब, सचिव आदरणीय चेतनभाऊ केंद्रे साहेब आणि आमच्या संचालिका तथा कंधार नगरपालिकेच्या नगराध्यक्षा आदरणीय अनुराधाताई केंद्रे मॅडम यांच्या शुभ हस्ते रक्षाबंधनाच्या शुभेच्छा कार्डाचं लेखन आज आमच्या प्राथमिक शाळेमध्ये झालेलं आहे. वर्ग पहिली ते तीस चौथीच्या या चिमुकल्या भगिनीनं भारतीय सैनिकांना रक्षाबंधन या उपक्रमामध्ये सहभाग घेतला. गेल्या बारा वर्षापासून आमचे मित्र रघुनाथ कला शिक्षक दत्तात्रय येणेकर सर हा उपक्रम संबंध जिल्हाभर राबवतात, राज्यभर राबवतात आणि आम्हाला गेल्या बारा वर्षापासून या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी देतात. त्याबद्दल मी त्यांच्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच या नऊ ऑगस्ट रोजी होणाऱ्या भारतीय या याला रक्षाबंधन कार्यक्रमाला भारतीय सैनिकांना आमच्या या छोट्या भगिनीच्या वतीनं आणि आमच्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच या कार्यक्रमासाठी आमच्या शाळेच्या भगिनी आदरणीय सौ कागणे मॅडम, जाधव मॅडम आणि गिरजा मावशी आणि आमचे Aglave sir, R S Kendre sir, Manik Borkar sir या सर्व टीमनं आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल हा कार्यक्रम यशस्वी झाला. तसेच आमच्या संस्थेच्या सन्माननीय संचालिका तथा कंधार नगरपालिकेच्या नगराध्यक्षा आदरणीय अनुराधा केंद्रे मॅडम, गुप्ते मॅडम यांनी या ठिकाणी उपस्थिती लाभली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा भारतीय सैनिकांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.